आज विशेष बलिप्रतिपदा किंवा पाडवा म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात असंही म्हटलं जातं. ज्या पद्धतीने काल आपण लक्ष्मीपूजन करून स्वतःची आत्मज्योती जागृत केली आणि स्वतःच्या जीवनामध्ये नवीन सात्विक विचार, सात्विक प्रेम, सुलक्षण, सद्गुणांची धारणा करण्याची एक संकल्पना स्वतःमध्ये रुजवलेली आहे आणि खऱ्या अर्थाने ईश्वराशी नातं जोडून एक नवीन जीवन, नाविन्यतेची सुरुवात आपण केलेली आहे. म्हणूनच आजचा दिवस नवीनतेचा किंवा नवीन वर्षाच्या स्वरूपात साजरा करण्याची ही प्रथा आहे. आणि ज्यावेळेस आपण स्वतःची आत्मज्योती जागृत करतो, त्याचबरोबर दुसऱ्यांची आत्मज्योती प्रज्वलित करण्याचं कार्य आपण करत राहतो. म्हटलं जातं, जलते दियों को बचाते चलो, बुझते दियों को जलाते चलो, सबको प्यार और सत्कार देते चलो. आणि ज्यावेळेस परमात्मा ज्योतिषी आपला संबंध जुटतो तर आपल्यामध्ये कधीही कुठल्या प्रकारची कमतरता येऊ शकत नाही. म्हणूनच म्हटलं जातं, फानुस बनके जिसकी हिफाजत खुदा करे, वो शमा क्या बुझे जिसे रोशन खुद खुदा करे. मुल्क से अंधेरा मिटाना होगा, दिया मोहब्बत का अपने दिल में जगाना होगा. प्रेमाचा दिवा प्रज्वलित करून नाविन्याने आपलं जीवन सुरू करत आहोत, तर त्याचंच प्रतीक हा पाडवा किंवा नवीन वर्ष. साडेतीन मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त या दिवसाला म्हटलेला आहे. त्यामुळे शुभ कार्य किंवा नवीन कार्य करण्याचा आजचा दिवस.